फोन करायला हॅलो बोलतोय म्हणलं ना अभिनंदन म्हणलं पहिलं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं कशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का हो पण स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर बोला असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं लिड आली तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे हिंमत येत तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अर हे तर येत होता तुम्ही कुठं येतो तिथं अरे हे काय पुनशिरा निवडून आले तुम्ही लागले शहाण हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका राहू लोकांच्या आम्ही तुमची सांगतो तो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं वाहन लागतं मला मी बोलतोय दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे द्या तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय चला तुम्ही बोलला सगळे पुरावे द्या पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटून बोल ताई तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा